हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे home made recipe या चॅनलवरती. आज आपण कांद्याची पात आहे त्या पातीची चटणी बनवणार आहोत किंवा भाजी बनवणार आहोत, असं भाकरीसोबत खायला गरमागरम. आणि कांद्याची आधी स्वच्छ धुवून सोकवून घ्यायचे आहे, नंतर चिरायचे आहे, कारण आधी चिरलं तर यामध्ये पाणी जाऊ शकते. आता पूर्ण कोरडं होऊन आहे. आता आपण याला फोडणी देऊ. तेल तापायला ठेवलेलं आहे आणि तेल ताप तापलं आहे पण दोन चम्मच तेल आहे. आता यामध्ये आपण मोहरी टाकायची आहे आणि मोहरीला तडतडू द्यायचं आहे. थोडं जिरं टाकायचं आहे, जिरं पण तडतडू द्यायचं आहे. आता बारीक कट केलेला कांदा, एक कांदा घ्यायचा आहे, याला परतून घ्यायचा आहे. आणि हे पातीचे थोडे असे पांढरा भाग निघलेला आहे ते पण आपण यामध्ये टाकायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. झालेलं आहे, छान असं परतून झालं. आता यामध्ये दोन कळ्या लसणाच्या आहे, असं थोडं बारीक कूट करून आहे ते पण टाकायचं आहे. आता तिखट टाकायचं आहे आवडीनुसार. हळद आहे अर्धा चमच छोट्या चमचने आणि लाल तिखट आहे आवडीनुसार घेऊ शकता. लाल तिखट छान वाटते अशी कांद्याची पात मोकळी तोंडी लावायला किंवा असं चपाती भाकरीसोबत खायला छान वाटते, नक्की असं ट्राय करा. आता यामध्ये आपण कांद्याची पात टाकू. याला आधी स्वच्छ धुवून पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे, नाहीतर जास्त चिपचिप होऊन जाते. मी दोन ते तीन घंटे आधी कांद्यासहित पूर्ण स्वच्छ धुवून घेतला, नंतर मग चिरून घ्यायचं. याला मिक्स करू आपण, असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कांद्याच्या पातीचा झुणका पण छान होतो, तसं पण रेसिपी आहे. आणि खूप वेगवेगळ्या पद्धतीनं अशा पद्धत वेगवेगळी असते भाजी बनवण्याची. आता याला थोडं सॉफ्ट होऊ द्यायचं, नंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. थोडं झाकण ठेवलं मी एक मिनिट, कारण लवकर सॉफ्ट होऊन जाते आपली पात. आता यामध्ये आपण मीठ टाकू, चवीनुसार मीठ टाकायचं. झाले आपली सॉफ्ट आपली पात. आणि आणखी मिक्स करून घ्यायचे. यामध्ये आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. लाल शेंगदाणे आहे, खूप जास्त नाही टाकायचं, कारण तर चव नाही, वेगळीच वाटते चव. आपल्याला पातीचीच टेस्ट पाहिजे, तर थोडं दाण्याचा कूट टाकायचं, खूप जास्त नाही, कमी प्रमाणात. आणि साहित्य तुम्ही कमी जास्त घेऊ शकता आपले पात वगैरे. आणि आता आणखी यावर झाकण ठेवायचं आहे.
एक मिनिट झालेला आहे, बघू. तशी या भाजीला शिजायला वेळ लागत नाही, खूप लवकर होऊन जाते रेसिपी. आणि घाईमध्ये पण अशी तोंडी लावायला नक्की बनवा, छान वाटते. आणि भाकरीसोबत चपातीसोबत खायला पण छान वाटते. आता यामध्ये आपण थोडा सांबार टाकू, कारण तर छान टेस्ट येते सांबाराने. हे बघा, असं सांबार झाली आता आपली रेसिपी तयार, कमी वेळात कमी साहित्यामध्ये आणि टेस्टी पण तेवढीच. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. झाली आपली रेसिपी. हे बघा, छान सेंट येत आहे मस्त पातीचा झुणका पण बनवू आपण. भेटू आपण अशा छानशा रेस रेसिपीसोबत. Thank you.